हाय एव्हरीवन, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आणि मी आता बरीच बेटर फील करते आहे. सगळ्यात पहिल्यांदा हा व्लॉग एंड होणार आहे तो कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेला आणि तुम्ही हा बघताय त्याच्याही नेक्स्ट डे. सो तुम्हाला सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप मनापासून शुभेच्छा. सगळ्यांनी खूप छान त्या दिवशी पूजा केली असेल किंवा ज्या त्या पद्धतीने प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने ती गोष्ट सेलिब्रेट करतं, एन्जॉय करतं, तर सगळ्यांनी छान केलं असेल असं मला वाटतं. आणि तुम्ही कसे आहात, कुठून बघता आहात आणि काय काय तुमची दिवाळीची तयारी चालू आहे, सगळं सगळं मला जाणून घ्यायला खूप आवडेल. त्याच्यामुळे प्लीज कमेंट्स करत राहा, कारण तुमच्या ज्या कमेंट्स असतात ना त्याच मोटिवेट करतात अजून अजून नवीन छान छान गोष्टी, व्लॉग्स, व्हिडिओज, विचार तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी. सो तुम्हाला जर माझ्या निशमध्ये इंटरेस्ट असेल, बघायला आवडत असेल, home making, parenting, recipes, D I Y ह्या सगळ्या गोष्टी आवडत असतील तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. अजूनही केलं नसेल तर कमेंट करा आणि तुम्हाला काय आवडतंय कमेंट करून आजच्या व्लॉगमधलं हे देखील मला सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता माझी तयारी इथे चालू आहे दिवाळीची. जसं की मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हायरल आणि या सगळ्या गोष्टींमुळे बराचसा वेळ माझ्या हातातून निघून गेलेला आहे, दसराही तसाच निघून गेला. तर ठीक आहे, जेवढं शक्य आहे तेवढं आता करणार आहे, कारण जी गोष्ट जी वेळ निघून गेली आहे त्याला आपण तर परत आणू नाही शकत, त्याच्यामुळे जेवढं शक्य तेवढं करणार आहे. तसंही या जागेमध्ये आम्ही तीन चार महिन्यापूर्वी शिफ्ट झालेलो आहोत, त्याच्यामुळे भयंकर असा काही मला पसारा काढायचा आहे किंवा खूप डीप क्लिनिंग करायची गरज आहे असं नाही आहे. जेवढं होतं आहे तेवढं पटापटा करणं सुरू आहे. आणि एकीकडे माझी थोडीफार शॉपिंग झालेली आहे दिवाळीची, तर आता बघू एक वेगळा व्लॉग करणं शक्य झालं तर तो करून तुमच्यासोबत शेअर करीत, नाहीतर मग दिवाळीच्या त्या त्या दिवशी तुमच्यासोबत काय नवीन घेतलं आहे, काय आधीचंच आहे, हे सगळं त्या त्या व्लॉगमध्ये जेव्हा मी घालेन तेव्हा तुमच्यासोबत शेअर करत जाईन. काय होतं ना की जेव्हा आपण अनफर्निश्ड एखाद्या जागेमध्ये रेंटल राहत असतो, भाड्याने राहत असतो, तर तेव्हा ना आपल्याला खूप चॅलेंजेस असतात त्या गोष्टी कशा ऑर्गनाईज करायच्या, कशा ठेवायच्या, आणि त्याच्यामुळे आपण खूप सारे कंटेनर्स आणि काय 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 गोष्टी अशा खूप विकत घेत जातो आणि मग नंतर आपल्याला त्या गोष्टी कशा पुन्हा नवीन जागेमध्ये मॅनेज करायचं हा प्रश्न असतो. तर तो सध्या आता माझ्याही आयुष्यात आहे, पण त्याला काही इलाज नाही. आणि थोडंसं कुठेतरी ना आता म्हणजे कसं झालेलं आहे की इथे एवढे दिवस थांबायला लागेल, राहायला लागेल असं ॲक्च्युली प्लॅनमध्ये नव्हतं, पण आता ठीक आहे, काही गोष्टी ज्या शंभर टक्के आपल्या हातात नसतात त्यांना आपण काही करू शकत नाही ॲक्सेप्ट करण्यापलीकडे, त्यामुळे आता ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. अजून आता एक दोन तीन महिने तरी इथे जातील आणि मग पुढच्या एक एक गोष्टी तुमच्यासोबत नेहमीच मी तुम्हाला सांगत आलेली आहे की जशा मला क्लिअर होतील तशा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता मी इथे काय करते, मला हे कंटेनर जे आहेत त्याच्यामध्ये वस्तू तर माझ्या ठेवल्या गेल्यात, पण ना ते ट्रान्सपरंट आहेत, त्याच्यामुळे मग ते असं त्याच्यातलं सगळं दिसतं आणि तरी मला असं वाटतं मग ते पसरल्यासारखंच आहे, असं एक मलाच सायकोलॉजिकल वाटतं.
त्याच्यामुळे मी जुने पडदे जे आहेत ते त्याच्यावर टाकून मग असं एक काहीतरी थोडंसं व्यवस्थित दिसेल असं अरेंज करणं माझं चाललंय. खरं तर ह्या कंटेनरमधल्या गोष्टी खूप वेळेला वेणूकडून रोजही काढल्या जातील, पण मग मी तिलाही सांगणार आहे की तुला जमेल तसं तू त्याच्यावरती परत ते सगळं छान अरेंज करून ठेव पडदे, नाहीतर मग मला सांगत जा, मी करत जाईन. आणि मग म्हणलं चला आता लगे हातनं आपण पडदेही बदलून घेऊयात दिवाळीचे. गणपतीला तर काही मी बदलले नव्हते, नवरात्रातही नाही. आणि मग मी दोनच नवीन पडदे घेतलेले आहेत ह्या विंडोसाठी, कारण की हे जे लॉंग लावलं आहे ना ते ॲक्च्युली दिसायला खूप सुंदर दिसतंय, पण मला हँडलिंगला फार प्रॉब्लेम येतोय, कारण खाली जे मी कंटेनर ठेवलेत ना त्याच्यामुळे ते असे ओढले जात आहेत आणि मला ते सरकवल्याशिवाय मग पडदे उघडता येत नाहीयेत. म्हणून मग म्हणलं छोटेच आपण विंडोचे लावूयात. आधी मी ते डोअरचे लावलेले होते त्याला, ज्याचा लुक मला आवडतो, म्हणजे मला विंडोलाही लॉंगच पडदे आवडतात डोअरचे, पण ठीक आहे आता थोडंसं जसं सिच्युएशन आहे त्यानुसार आपल्याला गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. थोडी ना अजूनही माझ्या आवाजामध्ये ती खरखर तुम्हाला जाणवत असेल, कारण कंप्लीट कफ बरा जे बरा झालेला नाही आहे माझा, आणि आहे थोडंसं सर्दी खोकल्याचं आहे थोडंसं, तर ते तुम्हाला असं जर थोडंसं ऐकायला इरिटेट होत असेल तर I am really sorry. पण आता जास्त जास्त गॅप पण घेतलं ना की बरोबर होत नाही ब्लॉगिंगमध्ये, त्यामुळे कुठल्याच अर्थाने म्हणजे आपल्याला एक चॅनल चांगला रन करायचा आहे तर त्यासाठी जरा बऱ्यापैकी कन्सिस्टन्सी असणं आवश्यक असतं, जे मी माझ्या आधीच्या सगळ्या अनुभवातनं शिकत गेलेले आहे. तर तुम्हाला माझ्या आधीच्या चॅनलची आणि यूट्यूबची पण जर्नी कशी होती, काय होतं आणि काय घडत गेलं, मी त्या खूप चुका केल्या त्यातनं काय शिकले जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुमच्याबरोबर तोही एक व्हिडिओ नक्की शेअर करेन. हे जे दोन पडदे तुम्ही आत्ता आधी बघितले ना तेवढेच दोन मी विकत घेतलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये कारण अशी आडवी पण विंडो मोठी आहे त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये ना मी जुनाच हे सगळे आत्ता मी कंटेनरवर टाकायला वापरले ना त्यातलाच एक जुना मी ॲडजस्ट करणार आहे. असं मग मी हॉलमध्येच थोडंसं हे बेसिक चेंज केलेलं आहे दिवाळीसाठी, बाकी काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. थोडंसं काही डेकोरेशन करता आलं तर करीन, नाही तर बस क्लिनिंग जेवढी रोज करतो त्याच्या उपर थोडीशी अजून एक दोन तीन पर्सेंट मी क्लिनिंग करीन. थोडंसं किचनमध्येही मला आता सगळे मसाले वगैरे ते जार्स संपत पण आलेले आहेत, मसाले ते आता धुतले पण पाहिजेत, काही खूप जुने झाले ते सगळं डिस्कार्ड करून तिथे एक थोडंसं नवीन क्लिनिंग करायचं आहे. तर एवढ्याच गोष्टी आता माझ्यासमोर आहेत करायच्या दिवाळीच्या क्लिनिंगच्या दृष्टीने. जास्त करणार पण नाही आहे, कारण एकतर मला इथे लाँग टर्म राहायचं पण नाही आहे, फर्स्ट थिंग. दुसरी गोष्ट, ज्या मला गोष्टी फ्युचरसाठी करायच्या आहेत त्या गोष्टींना मला जास्त वेळ द्यायचा आहे, ज्या मी आत्ता तुम्हाला रिव्हील नाही करू शकत. नाही तर तुम्ही म्हणाल सारखंच बोलते पण दाखवत काहीच नाही, सांगत काही नाही आहे. आत्ता एक त्याचं प्रॉपर स्ट्रक्चर नसल्यामुळे माझ्या डोळ्यासमोर मी तुम्हाला नाही सांगत आहे. आणि ना इथे ते करताना मला चांगलंच बोटाला लागलं, कारण इथे जे ओनरनी दिलेले आहेत ना ते बार ते असे कसेही कट केलेले आहेत आणि त्याला घासलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याला अशी टोकं टोकं आहेत आणि मला चांगलंच लागलं. मग त्या दिवशी मला असं रात्रभर वाटत राहिलं मी टी टीचं इंजेक्शन घेऊ का घेऊ का घेऊ का. मग मी सुधन्वाशी बोलले, तर मग <laughs> तो म्हणला ठीक आहे, नको एवढं काही, हळद दूध वगैरे घे, बरं वाटून जाईल. त्यामुळे मग कारण त्यांनी बघितलं असं खूप लागलं नव्हतं, पण एकच असतं ना असं टोचलेलं असतं आणि ते खूप वेळ आपल्याला असं त्रास देत राहतं, तसं झालेलं होतं मला. आणि ना मला काही जणांनी पर्सनली, ज्यांच्याकडे माझा नंबर आहेत ना सबस्क्रायबर्सनी, तर त्यांनी मला पर्सनली विचारलेलं आहे की सुधन्वा कोण सुधन्वा, तर सुधन्वा हे माझ्या नवऱ्याचं नाव आहे, हे संस्कृत नाव आहे. डिटेल ना मी तुम्हाला त्याच्या नावाबद्दलचा अर्थ एका वेगळ्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन. अनकॉमन आहेत आमचे जरा तिघांची नावं तशीच, तरी शर्वरी आता काही जणांना माहिती झालेलं आहे बऱ्यापैकी आहे, आता लोकं ठेवतात शर्वरी हे नाव, किंवा माझ्या लेकीचं पण नाव सोपं आहे पण तरी अनकॉमन आहे. जास्त लोकं आपल्याकडे वेणू नावाची बिस आपल्याला भेटत नाहीत, दिसत नाहीत. वेणू हे नाव आपल्याला जनरली साऊथ इंडियामध्ये जास्त ऐकायला बघायला मिळतं. तर असं आहे. तर ते सहज आत्ता ना विषय डोक्यात आला म्हणून सांगितलं की खूप जण मला विचारतात त्याचा अर्थ काय वगैरे, तर एकदा एका वेगळ्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी नक्की शेअर करीन. हे आता सगळं लावून घेते पडदे वगैरे, आणि त्या टाईम तर तुम्ही बघूच नका, कारण काय झालं माहिती आहे का की तुम्ही म्हणाल की कोणत्याही वेळेला कुठलंही काम करते का, तर खरंच सध्या तसंच सुरू आहे. काम कंप्लीट करणं एवढाच फक्त आत्ता मोटो समोर ठेवलेला आहे, वेळेचं बंधन मी ठेवलेलं नाही आहे, कारण बरं पण नव्हतं त्याच्यात मागचा एक आठवडा सगळ्यांचंच करण्यामध्ये स्वतःचं बघण्यामध्ये गेला, आणि त्याच्यानंतर बाकी पण बऱ्याच गोष्टी अशा चाललेल्या आहेत ज्याच्यामुळे असं स्केड्यूल नाही राहिलेलं, थोडंसं इकडे तिकडे झालं आहे. तर लवकरच मला ते करायचं आहे, सगळ्या गोष्टी थोड्याशा ट्रॅकवरती आणायच्या आहेत, तर थोडासा वेळ लागतो. कारण ना मी माझ्या बाबतीत बघितलं आहे, खूप असं मी स्वतःला खूप पुश करून खूप घाईघाई केली ना तर मग त्याचं खूप चिडचिड चिडचिड व्हायला लागते आणि नीट काही होत नाही. त्यापेक्षा आता ना मी हळूहळू शिकत गेलेली आहे ते आता पस्तीशी नंतर की टेक it easy. खूप स्वतःला मला हे सांगावं लागतं, जमत नाही, कारण की आपलं अपब्रिंगिंग असतं ना की असं एकदम परफेक्ट त्या त्या वेळेला तसं तसं नीटनेटकं टायमिंगमध्ये झालं पाहिजे, आणि मग ते नसेल होत की त्याचा त्रास होतो, पण मग तो आणखीन वाढतो, मग फिजिकल मेंटल होतो, मग हार्मोन्सवर पण परिणाम होतो. त्यामुळे आता मी ना ते सगळं थोडं थोडं कमी करायचं आणि शांततेत गोष्टी घ्यायला शिकायचं, हे खूप स्वतःवरती मी काम करते. तुम्हाला पण असे काही समोर येतात का इश्यूज पर्सनल गोष्टींमध्ये ना? आपण खूप गो म्हणजे मला असं विचारायचं आहे की खूप स्ट्रगल्स असतात आपले आपल्याशी सुरू असतात, आणि त्याच्यावरती आपण छोट्या छोट्या त्या सगळ्या गोष्टींवरती ओव्हरकम करतो ना, तर तेव्हाच मग आपल्याला मोठ्या मोठ्या गोष्टी डील करणं सोपं होत जातं. हे आता मला इव्हेंच्युअली हळूहळू कळत कळायला लागलेले आहेत काही गोष्टी, पस्तीशी नंतर डोक्यात प्रकाश पडायला लागलेला आहे काही गोष्टींचा.
आणि ह्या झाडांना पण आता खरं तर रात्री नाही घालू पाणी रोपांना, पण हे दोन तीन दिवस बरं नव्हतं, पिरियड्स होते, या सगळ्यामध्ये जरा त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. म्हणलं आता ठीक आहे, उशीर झालाय झालाय, पण उद्या सकाळपर्यंत तसंच ठेवलं ना तर मग ते अजूनच असे काय म्हणतात ना, असे मुरजून जातील, असे एकदम गळपटून जातील. म्हणलं नको, त्यांना आपण घालूयात जरा थोडं थोडं का पाणी घालूयात, म्हणजे एक रात्रभर तरी ते तग धरतील. मग उद्या दुसऱ्या दिवशी मग मी त्यांना व्यवस्थित पाणी घातलं होतं, थोडंसं ऊन वगैरे पण सगळ्यांना दाखवलेलं होतं. हे करता करता एकीकडे माझी किचनची थोडी थोडी कामं चालू होती, म्हणजे मध्येच जाऊन भांडी जागेवर टाकायची किंवा घासून घ्यायची, कारण की आता इथेही मला असं वाटलं होतं की मला मेडचा जो इश्यू होता की एक चांगली मावशी मिळाली पाहिजे कामाला, तर ती मला वाटलं होतं इथे आल्यावरती तो प्रश्न सुटेल. आधी जेव्हा रावेतला राहत होते <clears throat> तेव्हा तुमच्याबरोबर तो प्रश्न मी तिथे असताना शेअर केलेलाच होता आधीच्या व्लॉगमध्ये, पण इथे आल्यावरही तो सुटलेला नाही आहे. I don't know कधी सुटणार आहे तो प्रश्न. <clears throat> मला इथेही मला पाहिजे तसं त्या गोष्टींमध्ये नाही मिळते. म्हणजे काय होतं ना की मिळेल, पण त्यांचे जे रेट्स असतात ना, मला असं म्हणायचं आहे की माझी जागा आत्ता कितपत आहे काम करायला आणि माझी फॅमिली छोटी आहे, तर यानुसार त्या रेट्सचं मला थोडंसं असं वाटत असतं की त्यांनी कुठेतरी निगोशिएट करावं आणि जे वर्कआउट होत नाही. आता डायरेक्ट मी तुम्हाला I think second दुसऱ्या दिवशी वगैरे कधीतरी हा शूट केलेला आहे मी. कधी सांगू का, हां तारीख मला आठवते पाच तारखेला, राईट, ओके. रविवारी आम्ही बाहेर पडलो होतो, आम्हाला जायचं होतं वेणूला, तिच्या काही म्हणजे मित्रमैत्रिणीच म्हणूयात आपण, तर ते सगळेजण एकत्र मिळून किल्ला करणार होते. आता तिथेही मी गोष्टी शूट केल्या, पण त्या आमच्या आमच्या पुरत्याच ठेवलेल्या आहेत, कारण सगळ्यांना ते सोशल मीडियावर टाकलेलं आवडत नाही.
तर अशी काही मी सिम्पल रेडी झालेली आहे. फक्त हा नवीन कुर्ता घातलेला आहे जो ॲक्च्युली नवरात्रातच घालायला मी आणलेला होता. आणि ज्या दिवशी ऑरेंज डे होता त्या दिवशीपासूनच मला तब्येत बरी नव्हती आणि व्हायरल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या, त्याच्यामुळे पुढचं सगळंच ढेपाळलं माझं, जे मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. पण आता मी बऱ्यापैकी खूपच चांगली रिकवर झाली आहे. थोडं थोडंसं असतं ना, म्हणजे सर्दी आणि खोकला जायला थोडे दिवस लागतात, तर तेवढंच आहे. पण आजपासून मी बऱ्याच गोष्टी काय म्हणतात पुन्हा रुटीनमध्ये आणायला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर पहिल्यांदाही तुम्हाला दिलेल्या आहेत शुभेच्छा मी ब्लॉगच्या सुरुवातीला, पण पुन्हा एकदा सगळ्यांना कोजागिरीच्या खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजची एक खास कम्युनिटी पोस्ट मी पोस्ट केलेली आहे सकाळीच आज, तर ती तुम्ही चेकआउट केली नसेल तर जाऊन चेकआउट करा. आणि आता जरा पूजा वगैरे करते, कारण खूप दिवस झाले जेव्हापासून बरं नव्हतं माझी देवांची पूजा झालेली नव्हती. काच वगैरे पण मी सगळं रिझन आधीच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर आता ऑलमोस्ट संध्याकाळचे आठ वगैरे वाजलेले आहेत, रात्रीचे आठ वाजलेले आहेत. मी आत्ता सगळं देवाच्या इथलं आवरणार आहे, त्या दिवशी नंतर आजच आवरलं जाणार आहे. आणि मग मी व्यवस्थित आज देवांची पूजा करणार आहे नीटनेटकी, मग पुढचं सगळं जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करते.
आणि हा आता कोजागिरीचा दिवस, तुम्हाला मगाशी मी बोललेच तुमच्याशी. सगळीकडे म्हणलं जरा धूप वगैरे लावून घेऊयात. ही छोटीशी उरली एक मी मागच्या वर्षी घेतलेली होती दिवाळीच्या वेळेला, पण ती वर्षभरात मी एवढ्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी इतकी वापरली आणि इतक्या वेळेला ती घासली गेली की त्याचं ना आता तो जो असा गोल्डन एक लुक असतो ना, म्हणजे ॲक्च्युली ती अशी नाहीच आहे ब्रासची, पण तरी पण ते सांगितलं होतं त्याच्यामध्ये प्रॉडक्ट आपण घेतो ना विकत ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये तर आणि ते घेतल्यावरही मला लक्षात आलं होतं. पण ठीक आहे, मला तिने डेकोरेशनला मागच्या वर्षभरात भरपूर ठिकाणी ती तिचा उपयोग झाला, तिने छान साथ दिली. आता म्हणलं त्याचं ते गोल्डन गेलेलं आहे सगळं, तर धूप वगैरे लावायला आपण त्याचा वापर करूयात, म्हणजे मग दिसायला पण असं छान दिसेल आणि त्याच्यामध्ये नंतर ती जी सगळी राख ती ॲश गोळा होते तर ती त्याच्यामध्येच राहील, धुपाची अशी इकडे तिकडे पडणार नाही, उडणार नाही. छान सगळी देवांची पूजा करून घेतली. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आज संध्याकाळी सगळं व्यवस्थित आवरून देवांची पूजा केलेली आहे, दिवा लावला. आणि हा असे दोन छोटे दिवे आहेत माझ्याकडे, आता परत तुम्ही बघालच. लक्ष्मीचं पाठीमागे असतं, कुबेराचं पाठीमागे असतं आणि मग पुढे त्याला काहीतरी असंच लक्ष्मी दिवा, कुबेर दिवा असं काहीतरी म्हणतात बघा. तुम्हाला एक्झॅक्ट नाव माहिती असेल तर मला सांगा. तर तो छान असा आज दिवा लावलेला आहे. सगळेजण काही काही जण ना अशी प्रॉपर वेगळी पण पूजा मांडून करत असतात कोजागिरीची, पण तशी आमच्याकडे काही कोणाची पद्धत मी माहेरी सासरी बघितली नाही, त्याच्यामुळे मी बेसिकच आपलं रोजचं जे देवांचं असतं त्याच्यातच पण महालक्ष्मीचं थोडंसं काहीतरी जे येत आहे ते वेगळं म्हणायचं, थोडंसं वेगळं पूजा करायची. आता आज जसं कोजागिरी म्हणून मी सगळी पांढरी शेवंती वापरलेली आहे, खास अशी पांढऱ्या शेवंतीची वाहून पूजा केलेली आहे. असं काहीतरी वेगळं फक्त करायचं एवढंच असतं आमच्याकडे, तर त्याप्रमाणे मी केलेलं आहे. आणि शक्य तेवढा दोन्ही प्रकारचे दिवे लावावेत, म्हणजे तुम्ही लावत नसाल तर मला तुम्हाला सांगायला हे आवडेल की तुपाचाही दिवसातनं एकदा तरी दिवा लावत जा. तेलाचं तर सगळेच जण लावतात, समई किंवा अखंड दिवा वगैरे अनेकांकडे असतो, पण तुपाचाही दिवसातनं एकदा तरी सकाळी किंवा संध्याकाळी दिवा नक्की लावत चला. याच्यानंतर जेवणं वगैरे आम्ही करून घेतली आणि कारण सुधन्वाला यायला वेळ होता आणि म्हणलं एकत्रच आपण मसाला दूध पिऊयात, त्यामुळे मग मी नंतर शांतपणे ते करायला ठेवलं. आधी एकदा दूध उकळून घेतलं. मी अत्यंत सिंपल पद्धतीने मसाला दूध करते आणि मी तसंच बघत आलेली आहे. माझी आई पण अशी झटपट रेसिपी करते. दूध एकदा मस्त उकळून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये आता आम्ही जास्त साखर नाही घालत, अगदी नावापुरती घालतो, पण काहींना ते खूप गोड आणि असं भरपूर साखर घातलेलं आवडतं. तर जसं आवडतं तसं घ्यावं, आनंद घ्यावा त्या गोष्टीचा, कारण आनंदाने आपण जे काही खातो ते आपल्याला पचतं, असं नेहमीच माझी आजी सांगत असते आम्हाला. तर त्याच्यामध्ये आपला रेडी एव्हरेस्टचा जो दूध मसाला मिळतो तो सगळा त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि तेवढेच ड्रायफ्रूट्स आम्हाला आवडतात, मला आणि वेणूला, सुधन्वाला खूप आवडतात, पण आम्हाला दोघींना खूप पण अति आवडत नाही, त्याच्यामुळे पुन्हा एक्स्ट्रा वरतून चारोळ्या वगैरे असं काही मी घातलेलं नाही त्याच्यात, <clears throat> sorry. आणि थोडंसं दुधामध्ये छानपैकी केशर असं मिक्स करून घेतलं होतं, तुम्ही बघितलेलं आहे की त्याचं छान एक कलर येण्यासाठी. आणि आता पुन्हा एक छान ढवळून त्याला थोडंसं आटवल्यासारखं उकळी काढणार आहे. That's it. इतकं सिम्पलच मी करते, खूप असं जास्त काही त्याच्यामध्ये वेगळी रेसिपी मसाला दुधाची करत नाही. करणाऱ्या खूप सुगरणी छान छान असतात, त्या छान छान व्हिडिओज यूट्यूबला पोस्ट करतात. तर तुम्हाला तेवढं डिटेल करायला आवडत असेल तर तुम्ही नक्की त्यांना फॉलो करा. पण माझं कसं आहे ना, माझं एक बेसिक लेवलपर्यंत स्वयंपाकामध्ये इंटरेस्ट आहे स्वयंपाकघरात, सो that मी सोप्या पद्धतीने कसं मला ती गोष्ट करता येईल हे नेहमी मी बघत असते. जे लोक तुम्ही मला आधीपासून फॉलो करत असाल, आधीचाही चॅनल माझा मिसेस महाराष्ट्रीयन लाईफस्टाईल्स होता, तिथपासून करत असाल त्यांना माहिती असेल माझा हा स्वभाव. आणि मग छानपैकी हा तर माझा अखंड दिवस सुरूच होता, आज मी ठेवलाच होता जेव्हापासून पूजा केली आहे संध्याकाळी तेव्हापासून देवांना छान हा नैवेद्य दाखवलेला आहे. असे कुल्लड ना तुम्ही नक्की घ्या कधीतरी, असं मसाला दूध प्यायला किंवा असं छान वाटतं, त्याच्यामध्ये तो सगळं रंगसंगती मस्त होते, कलर कॉम्बिनेशन एकदम. देवांना छान नैवेद्य दाखवला आणि हेच दूध मग आम्ही सगळेजण एकत्र बसून प्यायलो. अशा पद्धतीने दोन तीन दिवसाचा एकत्र मिळून व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सध्या मी असंच करणार आहे, आठवड्यातून दोन तीनच व्लॉग तुमच्यासोबत मी लॉंग शेअर करणार आहे आणि मिनी व्लॉगसुद्धा दोन तीनच शेअर करणार आहे ऑल्टरनेट डेज. तर हे सगळं तुम्हाला कसं वाटलं, आजच्या व्लॉगमधली कोणती मुमेंट तुम्हाला आवडली, माझं कोणतं बोलणं तुम्हाला पटलं, अजून काय तुम्हाला बघायला आवडेल, हे सगळं काही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा आठवण करते की प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना एक लाईक नक्की देत चला, एक शेअर असा नक्की करा की जे लोक नक्की ह्या निशमधलं आठवणीने व्लॉग्स बघतील आणि सबस्क्राईब करायला विसरणार नाही. Thanks for watching, take care, bye.